19 February Chhatrapati Shivaji Maharaj जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या सर्व बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम ज्यांनी महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकविला त्या राजे शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करतो. तर तुम्हा सर्वांना आजच्या या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. राजमाता जिजाऊंनी बालवयातच त्यांना ज्ञान, चातुर्य, पराक्रम, प्रजादक्षता अशा सद्गुणांची बाळकडू दिली. माता जिजाऊ शिवरायांना म्हणत असत की शिवबा, आपला जन्म रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे, त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले आणि त्यांनी अनेक किल्ले जिंकले. संपूर्ण स्वराज्याची स्थापना करून त्यांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरवले. 6 जून 1674 मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला व जनतेला एक लोककल्याणकारी, पराक्रमी व एक आदर्श राजा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व गुण संपन्न अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे राजे होते. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा छावा लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. दुर्दैवाने अशा या महान छत्रपती शिवाजी महाराजांनी 3 एप्रिल 1680 रोजी अखेरचा श्वास घेतला. एक आदर्श राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.